असं आहे रस्ता बघा. या खड्डे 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 खड्डे, लपडी बाई, कुत्र्यांची लपडी सकाळ सकाळ. माईला म्हणजे थंडी वाजते, गप जाऊन झोपायचं कुठं तरी कोपऱ्यात, तर तो नाही म्हणजे लपडी करताय सकाळ सकाळ. म्हणून काय यार, खड्ड खड्डे खड्डे खड्डे, करा लवकर काम. तर आलेत मंत्री निवडलेत. वा या दणदणीत गाडी असली जंप होते ना. वा, आता पुन्हा एकदा सुखद रस्ता भेटलेला आहे आपल्याला. म्हणजे सुसाट गाडी वळूया आता.
म्हणजे सुप्रभात सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या YouTube channel Omkar office YouTube channel, welcome to blog. आणि हा सगळे जॅकेट्स वगैरे हे सर्व हेल्मेट्स वगैरे रेडी, याचा अर्थ आणि थंबनेल बघितला आहे. चालेल dapoli ला आजचा motovlog पुन्हा एकदा. आणि खूप सारे motovlog लाईक mumbai ते लोणावळाचा motovlog चांगला रिस्पॉन्स होता, चांगले व्ह्यूज गेलेले. सो आता dapoli ला चाललं आहे आणि ह्याच्यापुढे जे ब्लॉग थोडे डिले येतील, बट असे काही ब्लॉग असतील की त्याच्यामध्ये जी मागची dapoli सफर सिरीज आपली अर्धवट आहे ती पुन्हा एकदा पूर्ण होणार आहे ती सिरीज. आणि खूप नवीन आता या नवीन कॅमेरामध्ये तुम्हाला नवीन क्रिएटिव्हिटीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सो मंडळी आता तुर्तास सव्वा सहा झालेले आहेत, ऑफिसवरून आलो, आता नाश्ता वगैरे काय नाही, बाहेरच बघू, चहासुद्धा बाहेर घ्या, आत्ता घरातले जस्ट सुटलेत आमच्या. आणि बघू आता बाहेरच डायरेक्ट भेटतो motovlogच्या सेटअपवरती, गाडीवरती लावले. सो आता एकदा ब्लॉग motovlog setup ready करतो, मग डायरेक्ट थोडं उजडून दे, मग भेटतो motovlog सेटअपवरती. तो स्टेप लास्टपर्यंत स्टेट होऊन राहा मंडळी. चला सो मंडळी आता फायनली बाईक आपली रेडी केलेली आहे, फॉग लाईट वगैरे ओके आहे सर्व. आणि ही बॅग आहे ती आता बघू पाठी लावतो, थोडं पेट्रोल पंप जाऊया, पेट्रोल वगैरे टाकू, मग बघूया पुढे. तोपर्यंत मला वाटतं पुढे ओके वाटतं, एवढी काय जड नाही आहे, बघू जसं पॉसिबल आहे तसं. चला निघूया, पंपामध्ये जाऊया पहिल्यांदा, टँक फुल करतो. आणि समोरून असा काय व्ह्यू, आणि इकडे आहे आमच्या महाकाली मातेचं मंदिर. चला देवाचं नाव घेऊया. सकाळचं मॉर्निंग काय झालेली नाही आहे, अंधारच आहे. चला निघतो थोडं ऑफरोडिंग करत करत.
चला तर मंडळी निघालेलो आहे फायनली dapoli कडे. पेट्रोल फुल केलेलं आहे, सातशे एकावन्न रुपयाला फुल झाली टाकी. ऑलरेडी पेट्रोल होता गाडीमध्ये, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. सायकल राईड्स या you dude man, मस्तच भाई, कडक. आम्ही त्या गाड्यांचे पेट्रोल घालून घालून बोलतात ना पैसा खर्च करतो. आणि इथे बघा शारीरिक एकदम व्यायाम पण आणि motor ride, bike sorry <laughs> motor bike नाही तर आपलं सायकल राईड करतायत. मस्त मस्त.
चला तर मंडळी, जर्नी स्टार्ट झालेली आहे mumbai to Dapoli ची. खूप उत्साह आहे कारण की भरपूर दिवसांनी घराच्या बाहेर पडलो ना, असा कोंडलो होतो ना, कोंडलो होतो घरामध्ये, शांत नाही बसत मला कधी. असं मी काय ना काय उगल्या करत असतो, ते तर ब्लॉग बिगमध्ये बघत असाल. आणि काय काय ब्लॉग तर मी टाकत सुद्धा नाही, असा सीन आहे. कारण मी कधी कधी असं कुठे कुठे जातो ते सगळीकडे नाही आपण सांगू शकत, कुठे ना कुठे कोणाची ना कोणाची आपण मारून गेलेलो असतो. त्याच्या सॉरी, तर आपण आता चेंबूर मानखुर्दचा जो ब्रिज आहे ना तो मारून आता जाऊ इथे पुढे पनवेल. पनवेल हा डेलीचा रूट आहे, मला वाटतं काय दाखवायची गरज नाही. पण हे काय यार, हे प्रदूषण प्रदूषण अजून काय ना mumbai मध्ये, म्हणून गार निसर्गाची हवा घ्यायला मी चाललोय गावाला. अजून काय करणार, मला वाटलं पडला की काय. बस झालं आता आठवडाभर गावी, काय कटकट नाही कसली नाही काय नाही, कामाचं टेन्शन नाही ना कसलं नाही. शो पण कॅन्सल झाले होते ते, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आता अजून आपल्याला. चला आता म्हणजे स्टेटून राहा अजून. मला वाटतं डायरेक्ट आता मी थोडं उजळल्यावरती भेटतो. आता काही इथे दाखवण्यासारखं ना, हा डेलीचा रुटीन आहे, पनवेलवरून जातो हे ते डेलीचा रुटीन आहे. चला पनवेल नाश्ता वगैरे करायला थांबतो ना, तिथे तुम्हाला भेटतो. भेटून राहा चला.
मंडळी, motovlog करता करता मोबाईलचा मोठा सीन झाला आहे. म्हणजे आता आपण एस ट्वेंटी फोरने शूट करतोय, पण आपला जो जुना मोबाईल शूट करत होतो ना, हा आपला माउंट आहे, हा दुसऱ्याचा माउंट आहे. तो सीन असा होतोय की आपला माउंट मित्र घेऊन गेलेला बाहेर आणि तो जरा तुटला आणि तिकडेच फेकून दिला, कुठला तरी पार्ट गेला, असं काहीतरी झालं असेल. तर आता त्याने मी दुसऱ्याचा माउंट गेला आणून. त्या माउंटचा इश्यू असा होतोय की मोबाईल तिथे स्विच ऑफ स्विच ऑफ करतो ना आपण, तिथे थोडा इश्यू होतो, त्याच्यामुळे मधला काय motovlog केलाच नाही मी. आणि आता डायरेक्टली पुढे आलो, म्हणजे I think pen बीच्या पुढे आलो, हमरापूर वगैरे सोडून सुद्धा पुढे आलो आहे, वडखळ वगैरे सुद्धा पुढे, म्हणजे अक्षरशः मी आता वडखळच्या पण जाम पुढे आहे. आणि गाडी थांबवायची इच्छा होत नाही, कारण की थंडी वाजते मस्त, गारट आहे, त्याच्यामध्ये गाडी पळवायला जी मजा येते आणि गाडी पण मस्त पळते ना, पंच्याहत्तर सत्तरच्या पंच्याहत्तर स्पीडला एक कंटिन्यू रोड भेटला आहे, त्याच्यामुळे मजा वाटते गाडी चालवायला. थोडा आता इथे रेस्ट एक दहा पंधरा मिनटं, थोडा गाडीला ब्रेक, आणि इथून पुन्हा पुढच्या जर्नीसाठी निघू.
चला मंडळी, अशा प्रकारे आपला ब्रेक संपलेला आहे. थांबलो इकडे ब्रिजच्या खाली थोडा, कारण वरती हायवेला गाड्या एवढ्या स्पीडला कंटिन्युअसली चालू आहेत ना, त्याच्यामुळे. सो पुन्हा एकदा जर्नी स्टार्ट. खाटखुट खाट खटा खाट. चला, mumbai गोवा हायवेला थांबायचा होता, हायवेला नाही थांबलो, साईडला थांबलो. बोललो भाई गाड्या बघ कसल्या स्पीडने येतात, रिस्क नको. चल भाऊ चल.
आणि सकाळचे सूर्यदेव आलेले आहेत का तिथे? वा एक नंबर. गावाकडे चाललो आणि गावची बैलगाडी, वा मस्तच. तिलाच कॅप्चर करायचं होतं कधीपासून, पण नाही भेटली, पण आत्ता भेटली. मस्तपैकी गार हवा सुटले मंडळी. गाडी चालवली एवढी मजा येते ना. साठ सत्तर सत्तर साठला तर आलोच नाही मी स्पीडला. साठ तास सत्तर तास स्पीड चालू आहे. सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तरच्या स्पीडने गाडी चालवत आहे. तर गावी निघायचं कारण म्हणजे असा की आज आहे क्रिसमस, सव्वा दिवशी ब्लॉग शूट होतोय. आज क्रिसमस आहे, क्रिसमसचा हॉलिडे मला. नंतर परत दोन दिवस कामावर जायचं होतं. सॅटर्डे परत पुन्हा एकदा सुट्टी होती सॅटर्डेची, माझी ती रेग्युलर असते ती. आणि त्याच्यानंतर पुन्हा रविवार सोमवार कामावर जायचं, परत थर्टी फर्स्ट आणि फर्स्टची सुट्टी. म्हटलं आपल्या लीव खूप पेंडिंग होत्या, दहा एक लीव पेंडिंग होत्या. तर म्हटलं त्या आत्ता पी एल सर्व माझ्या पेंडिंग होत्या. तर म्हटलं वापरायच्या कुठे वापरायच्या कुठे, तर म्हटलं भाई अशी शाळा करूया. म्हटलं चला अजून पाहिजे काय काही कोकणातला असा सुखद रस्ता, आपली परी आणि motovlog आणि कोकण, वा. चला मस्त स्पीड पकडले, सत्तर ऐंशी सत्तरच्या मोस्ट ऑफ the सत्तरच्या स्पीडनेच चाललंय मंडळी, पण मजा येते सत्तरच्या स्पीडला. बघा गाडी एकदम घरातून सव्वा सहाला निघालो, पेट्रोल वगैरे भरला, परत मध्ये तिथून ब्रेक झाला, नॉर्मली थांबलेलो. सर्व सेटअप करायला भरपूर दिवसांनी मोटोब्लॉगचा सेटअप केला, त्याच्यामुळे थंडी असली वाजते ना, आई शपथ यार. कुडकुड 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 कुडकुड. वा बाप क्लायमेट आहे, बाप क्लायमेट. आत्ताशी नऊ वाजलेत, एवढी थंडी वाजते अजून सुद्धा नऊ वाजता. सूर्यदेव डोक्यावरती येतील पण काय थंडी जाणार नाही, कन्फर्म येतो कन्फर्म. dapoli पोहोचायला मला बारा वाजतीलच वाजतील. माझ्या कोकणच्या खुणा सांगू किती, माझी माती साधी भोळी. आधी थोडासा गाणं ऐकतोय मस्त. तर मंडळी आता असा सीन आहे की गावी आल्यावरती आता जी सुट्ट्या आहेत आपली, जी dapoli सफरची जी मगाशी बोललो ब्लॉगच्या स्टार्टिंगला, जी dapoli सफर आपली सिरीज अर्धवट राहिलेली आहे ती आता मला पूर्ण करायची आहे. एक दोन मीटअप्स आहेत युट्यूबरसोबत सुद्धा, त्यातल्या एका युट्यूबर्सचा थोडा इश्यू आहे, त्याचे मीटअप कॅन्सल केलेला आहे. आणि अजून एक युट्यूबर आहे फेमस, त्यांना सुद्धा भेटायचं आहे आपल्याला. एवढा रोड मस्त बनवला तिकडे, चार पदरी रोड, त्याच्यामुळे गाड्या एवढ्या पळवत येत नाही पब्लिक, मजा येते गाड्या पळवायला. पण मध्ये मध्ये आहेत ब्रेक, खड्डे वगैरे. आ जुना रस्ता आला पुन्हा. अजून मी नागोंडेच्या पाठीच आहे. I think नागोठणे मला दहा किलोमीटर काहीतरी दाखवत होतं.
बघू आता किती कव्हर करता येतो रस्ता तेवढा कव्हर करायचा. जायचं होतं आंबेत रोडने, बट नको बोलतो, विचार करतो की आपला डेलीचा रूट आहे महाडवाला, घाट घाट रस्ता माझ्या फेवरेट रोड, त्या रोडने जायचा. डिस्कवरी लँड रोवर गाडी कोणातरी फेवरेट आहे माझ्या ग्रुप, माझ्या मित्रांपैकीच. आमच्या हा दादूची गाडी फेवरेट आहे, रेंज रोवर की लँड रोवर बोललेला त्याला, ती गाडी आवडते भाई. घेईल घेईल भाऊ पण आता हॉटेल वगैरे जोरात चाललंय तिकडं, असंही विरारला जायचं आहे तिकडं. तो पण बोलला एक दिवस ये, कधी टाईम भेटतो तेव्हा जाऊ. हे थोडं काम इकडे चालू आहे ना, त्याच्यामुळे आता ट्रॅफिक्स लागली, नाहीतर गाड्या सुसाट पळवतात पब्लिक. मागासपासून थोडे सीन मिस केले, वडकचा पूल वगैरे तिकडचे सिनेरी थोडी मिस केली, कारण की मोबाईलचा इश्यू झालेला. मोबाईलचा इश्यू it means त्या माउंटचा इश्यू होतो आहे. माउंट जे आपण व्हिडिओ शूटसाठी चालू करायचं बटन तिथे मला म्हणजे भेटत नाही, तो पॉईंटच भेटत नव्हता. आपल्या माउंटमध्ये प्रॉपर सेट केलेलं होतं ते सर्व. असं आहे रस्ता बघा, या खड्डे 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 खड्डे, लपडी बाई कुत्र्यांची लपडी सकाळ सकाळ. मायला म्हणजे थंडी वाजते, गप जाऊन झोपायचं कुठं तरी कोपऱ्यात, तर तो नाही म्हणजे लपडी करताय सकाळ सकाळ. भरपूर जणांचं असं आलेलं आहे म्हणणं की भाऊ जरा कॉमेडीमध्ये पण व्हिडिओ कर, डेली बोलतो तसं, पण तसं नाही ना करू शकत भावानो, सॉरी. बट कसं आहे की आपल्या चॅनलवरती थोडे थोडे म्हणजे थोडे सबस्क्रायबर आहेत ते असे प्रोफेशनल आहेत, म्हणजे थोडे high high standard, you know that high standard persons असं आहे. आपण ते उगाच मजाक मस्ती जास्त नाही करू शकत. हां तेवढ्यापुरती ठीक आहे, जर केली तर मजाक मस्ती पूर्णच करावं लागेल, नाही तर मग बंदच करावी लागेल, प्रोफेशनली बनवावं लागेल. म्हणून काय यार खड्ड खड्डे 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 करा लवकर कामं. तर आलेत मंत्री निवडलेत, करा लवकर कामं पूर्ण करा. गाडी असली जंप होते ना, एकटाच आहे ना त्याच्यामुळे जर डबल सीट असेल ना थोडं तिचं सस्पेन्शन हे होतं अजून थोडं, म्हणजे जंप होते पण एवढी होत नाही. पण डबल सीट असलं तर गा या एफ झेड होती, मला मजा येते गाडी चालवायला. आमच्या वैभव भाईने टांग दिलेली आहे ना, ॲक्च्युली मोठा सीन झालेला होता सुट्टीचा आमच्याकडे, लपडी झालेली होती. लपडी it means की एक एम्प्लॉई केला सोडून आपला जॉब, तर मला आधीच कळालं की तो जॉब सोडतोय आणि या डेटपासून सोडतोय, तर मग मी आधी शाळा केली आणि मी <laughs> लीव टाकून दिली. <laughs> वैभव आपला बसला, वैभव बोलतोय मी ह्या तारखेला नाही जाणार, मी त्या तारखेला नाही. मग झाला शेवटी आता का सुट्टी भेटणं मुश्किल. एक एम्प्लॉई कमी झाला याचा अर्थ की बाकीच्यामध्ये प्रेशर येणार कामाचा. वा, आता पुन्हा एकदा सुखद रस्ता भेटलेला आहे आपल्याला. म्हणजे आणि सुसाट गाडी वळूया आता. सुसाट नको, घरचे ब्लॉग बघतात, पप्पा ब्लॉग बघतात, mumbai त आल्या माझा काय खरं नाही ठेवणार, मला शिल्लक नाही ठेवणार, ते शिया घालून पोचवते. एकुलता आहे काय मी तसा पण बघायला गेलो होतो. हा काय थंडी वाजते यार मंडळी, फुल रापचिक थंडी. एसी लावायची तर असं वाटतंय ना आयुष्यात इथं कोणीतरी मला गोधडी द्या आणून, तर बुरमुस द्या आणि गादी द्या, देतो ताणून, बाकी काय नको. स्वर्ग सुखाची झोप, बाकी काय नाही. वा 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 भाई, जन्नत जन्नत, जगत में सैर चल रही है अपनी. थोडक्यात मी मंडळी सीन इथे आहे कोकण रेल्वेचा ट्रॅक आहे ना बाजूला, तिथून मग कशी रेल्वे गेली आणि आपण तिथे स्पॉटला थांबलेलो. जर थोडं आधी थोडं मिस नाही झालं नाही तर मग काय हा सीन भेटला असता आपल्याला. गुलाबी थंडी, गुलाबी थंडी मंडळी कोकणातली. dapoli त तर आता बघायला नको आमच्या थंडी म्हणजे असा हे असेल पुरा. तर दादाच्या घरी तर आमच्या बघायलाच नको, कारण की तिकडे तर बाजूला पूर्ण बाग आहे दादाची, गारवा असं असेल ना त्यात काय आपल्याला एवढं काय आता जाणवत नाही थंडी बिंडी. झालं कसं सीन ऑफिसमध्ये गारट एकदम असं गारटल्यासारखं आमच्याकडं हे असतो, क्लायमेट करून ठेवतात. त्याच्यामुळे आता ह्या रविवारी पप्पांची आणि माझी थोडी वाजली. मला पाहिजे होता पंखा फास्ट, कारण की मला होत होता गरम आणि पप्पांना थंडी वाजत होती. पंखा I think एक की दोन वरतीच होता, मला चार वरती हवा होता. पप्पा लागले बडबड करायला, मला थंडी वाजते, काय करणार, ऑप्शन नाही. बोललो ठीक आहे, कसली तरी झोप काढली एकदाची. बोललो कसली झोप नाही काय नाही, दिवसाची झोपच नुसती लागते इथे, रात्री झोपायचं हेच गेलंय सगळं माझा. आपला प्रवास सगळा चालूच आहे. बट सगळ्यांना thank you so much. कशाबद्दल माहिती आहे, खरं सांगतो काही काही मुमेंट अशा असतात ना शूट करताना. आता कालच साईबाबांच्या पालखीला शूट करत होतो, एक मुलगा येऊन भेटला, त्याला दाखवलं त्याला मी ब्लॉगमध्ये. काय त्याचं नाव अण्णा भोगले होता I think, आणि तो शूट करत होता. त्याने मला येऊन समोर डायरेक्ट हात मिळवला, ओंकार दादा. म्हणलं आई शपथ, आता मीच नाही ओळखलं. बोललो, म्हणलं हाय. आणि नंतर मग म्हणलं तुझं नाव काय चॅनलचं, तर काहीतरी बोलला तो अण्णा भोगले, मला आठवत आहे. छोटा मुलगा होता, आपल्या ब्लॉगमध्ये आहे बघा साईबाबांच्या पालखीच्या. अरे धुरला धुरला भाई, उडवला आणि धुरला, ये बाय ये.
काय खरा ना हा काला धूर सोडतोय नुसता. नको नको बच्ची नको, ओव्हरटॅक नो ओव्हरटॅक. काला धुरामुळे पुढे पण काय दिसे नाही. बस नहीं चाहिए हमको काला धूर तेरा, भाग रहे हम अपनी रफ्तार से. तर तो मंडळी मुलगा आहे ना, मला भेटला. नंतर मग सीन काय आला, आता खूप वेळा इन्सिडेंट झालेले आहेत, खूप जण भेटतात मला असे, आणि लहान मुलं तर खूप आहेत असे भेटतात. ओंकार दादा म्हणजे बरं वाटतं, आई शपथ खूप भारी वाटतं असं की आपलं ब्लॉग चालतात आणि पब्लिक बघते. त्या दिवशी मंगतरामला सुद्धा बस स्टॉपवरती ऑफिसला निघालेलो, बस स्टॉपला थांबलो. त्यात संध्याकाळी एक मुलगा आला, बोलतो दादा तू ब्लॉग बनवतोस ना? म्हटलं हा. बोलतो बघतो मी ब्लॉग. आणि तेवढ्या त्याची बस त्याने चढत्या बसमध्ये चढायचं सोडून तो मला भेटला, नंतर तो लगेच त्या बसमध्ये चढून गेला. हा एक त्या दिवशीचा सेकंड इन्सिडन्स. लास्ट मला वाटतं दोन दिवसापूर्वी पण एक सीन झाला की एक काकू होत्या आणि त्यांच्यावर मुलगा होता. मी बस स्टॉपला नाही, कुठे भांडूपला गेलेलो स्टेशनला कुठेतरी, तर त्या सुद्धा भेटल्या. त्या काकू बोलल्या अरे ओंकार ना? म्हटलं हा ओंकार काकू. तर त्यांचा मुलगा होता, सोबत होता. बोलले अरे आम्ही तुमची ब्लॉग बघतो ते मस्त असतात. मग ते अजून थोडं असं म्हणजे फिर्या बिर्याचे कंटेंट बनव. बोला बनवू ना, नक्कीच बनव, पण बोललो थोडं माझा टाईमचा इश्यू असतो, म्हणजे टाईम it means आपल्याला सुट्ट्या सुट्ट्या इम्पॉर्टंट पाहिजे. आणि फिरायचं म्हटलं की फायनान्स पाहिजे. तुम्ही लोक काय आपले व्हिडिओ व्हायरल करा लवकरात लवकर, म्हणजे कसं यूट्यूबचा पेमेंट एकदाचा अकाउंटला येऊन दे. आपलं जे स्वप्न आहे मालवणचं म्हणजे ते लवकरात लवकर पूर्ण करू आपण, बाकी काही नाही. आता ही dapoli सिरीज जे आता आलोच आहे तर कंप्लीट करूनच जायचे dapoli सिरीज. पण ठेवला मी, पण कंप्लीट करणार म्हणजे करणारच, असं सीन आहे. भले कोण सोबत येऊ अगर नको येऊ असं आहे. बट ते जे मी स्पॉट ठरवलेत बाकीचे राहिलेले ते कंप्लीट करायचेच आहेत मला. तर माझ्या सबस्क्रायबर मंडळींना आणि आता हा जो व्हिडिओ बघताना त्यांना सुद्धा एक सांगतो की असे तुम्हाला आपल्या जे मराठी यूट्यूबवरचे व्हिडिओ बघायचे असेल ना, एक आपला मित्र आहे, मित्र म्हणजे मी मी सुद्धा त्याचे व्हिडिओ बघतो, Nitin Pachte. Yes, Nitin Pachte. So Marathi YouTuber. आता सध्या त्याने गोव्याची जी I V डब्ल्यूची राईड होती ना, ती त्याने आताच कंप्लीट करून आलाय तो, म्हणजे त्या राईडला जाऊन आला तिकडे फिरून. आणि भाई जो व्हिडिओ तो टाकतो ना यार, बाप असतात. म्हणजे मराठी युट्यूबर राम मंदिरपर्यंत बर्गमॅन घेऊन गेलाय आणि तो फिरलाय ना एवढा फिरतो भाई. त्याची बर्गमॅन बघा, बर्गमॅन सारख्या गाडीवरती विचार करण्यासारखी गोष्ट आहे यार, कोण फिरेल. बाईक ठीक आहे, गिअर टाकला, टॉप गिअरला गाडी गेली की आपली आपण सुसाट. मग त्या बाईक स्कूटीवरती यार, कारण मी स्कूटीवरती राईड केलेले आहेत, दोन राईड केले आपले ग्राझी असताना, थोडा कंटिन्युअसली मग ते ब्रेकिंग वगैरेचा पण सीन होऊ शकतो, ॲक्सिडेंट खूप होण्याचे चान्सेस आहेत. बट यार तो त्याचे मी ब्लॉग बघतो ना यार, फिरतो नुसता फिरतो.
सो भावाच्या चॅनलला जाऊन एकदा व्हिजिट करा नक्कीच. आणि बघा भाऊ कसले ब्लॉग बनवतो यार, मस्त मस्त. त्याने I B डब्ल्यूची राईड जाताना ब्लॉग, येताना ब्लॉग होता त्याचा. आपल्या मराठी यूट्यूब असलं जरा सही आणि प्रॉपर मराठी, प्रॉपर मराठी युट्यूबर आहे आपला तो मित्र. बाकीचे युट्यूबर्स बघाल ना तर त्यांचं आहेत मराठी, नाही असं बोलत नाही, आहेत मराठी, बट त्यांचे ब्लॉग असतात भैया लोकांच्या भाषेमध्ये, त्यांना मराठी बोलायला लाजा वाटतात त्याच्यामुळं, बाकी काय नाही. हा पुन्हा एकदा खराब रस्ता आलेला आहे आपल्या वाटणीला. हा रस्ता असा खडबडीत आहे ना, समोर पण गाड्या येतात आहे, काय समजे नाही पटकन. भावाने ह्या ट्रँकरवाल्यांच्या वाटी आणि बसवाल्यांच्या वाटी भीती वाटायला लागली. ॲक्सिडेंट बघता ना असली भीती वाटते ना यांच्या वाटणं गाड्या चालवायला लागली ट्रॅफिक मरणाची. परत एकदा कटकट कसं वाटतं ट्रॅफिकमधून. मागासून मस्त गाडी पळवत होतो. माझा मामा सुद्धा त्या दिवशी मामाच्या शॉपवरती गेलेलो, मामा सुद्धा बोलत होता बाईकने जास्त फिरू नको, त्रास होईल. पण ते काय हाऊस आहे, हाऊस. ॲक्च्युली आपल्याला गावी जायचं होतं बसने. बस is means, एक मिनिट थांबा, या धुरल्यातून जाऊन ते पहिलं रेवशी आहे, सरकली बिरकली तो जगाचा दोन. हाय बापरे, काय बोलवतो हे काय आहे, भरत शेठ गोगावले कॅबिनेट मंत्री. ये बाय, तुम्हाला बघता बघता इथं स्पीड ब्रेकर आला. नाही दिसलं दिसलं तर बुडायचो. तर आधी थंडी आहे, सालट्या गेला तर काही खरा नाही व्हायचा. थंडीतून लागला की बेकार लागतो. आम्हाला चांगला माहिती आहे, शाळेत आमच्या हे होता, आम्ही मराठी शाळेत शिकलेली पोरं आहोत mumbai त, ते पण गावाला काय मराठी शाळा आहेत आपल्या. आता झालेच English medium, English medium standard झाला आता सगळा. आणि mumbai त प्रॉपर मराठी शाळा एकदम एकदम, ती पण बिल्डिंग बिल्डिंग ना एकदम बैठा, काय बोलतात ते, बैठ्या प्रकारची शाळा असते ना, बैठ्या प्रकारची तसली तसं शाळेत शिकलेली पोरं आहो आम्ही. पहिली ते दहावी मराठीच फक्त. आमच्या शाळेत बोलतात ना ग्राउंडला कमी नव्हती, ग्राउंडची कमी. इथं आता या वन वे कसा चालायचा इथं समोर मग गाड्या तिकडनं गाड्या येतात. काय बोलवतो हा, लागला बिला तर उगाच एखादा दोन नको. पण तेव्हा शाळेत असताना खेळताना जाम ढोपरा बिपरा फोडलेली आहेत.
चांगली फुटायची, कारण आमच्याकडे कसं ग्राउंडला कमी नव्हती. मेन म्हणजे शाळेत कबड्डीचा ग्राउंड वेगळा, खो खोचा ग्राउंड वेगळा, क्रिकेटसाठी तर बोलतात ना चांगलं टुर्नामेंट होतील एवढा मोठा मोठा ग्राउंड होता शाळेला. बघू कसा बोबडी वलय नुसती बोबडी वलतंय. आता व्हायब्रेशन होतं कसला. लागली ट्रॅफिक पुन्हा, वैताग आला. मगापासून सुसाट आणली गाडी, आता ट्रॅफिक लागायला सुरुवात झाली. जोपर्यंत कामं होत नाही ना तोपर्यंत इकडचा ट्रॅफिक का सॉल्व्ह व्हायचा नाही. तर मंडळी बऱ्यापैकी आता गारवा कमी, म्हणजे गारवा आहेच पण एवढा नाही, आता थोडा कमी वाटतं इकडं. आणि ऊन चालू झालेलं आहे, सगळं ऊन येतं डोळ्यावरती, जरा बरं वाटतं. भेटून दे भेटून दे, आता ऊन काय भेटणार ना मला. ऊन भेटला असं भेटायला पाहिजे म्हणजे घ्यायला लागणार आहे मला. व्हिटॅमिन डी काहीतरी कमी होतं बॉडीमध्ये ऊन नाही घेतलं तर. मेन सीन तर तोच आहे माझा मोठा प्रॉब्लेम, कारण सकाळी ऑफिसवरून सुटतो सहा सव्वा सहा साडेसहा, घरी येतो तोपर्यंत काय ऊन एवढं नसतं आणि घरी येता येता काय ऊन काय भेटत नाही. घरी आलं नाश्ता केलं की झोपलं, संध्याकाळी उठतो तेव्हा काय ऊन कमी झालेलं असतं पाच सहा वाजता. कुठे उठल्या उठल्या जायची इच्छा होत नाही. आजच सीन आहे. मी कंटिन्यू नाईट शिफ्ट आले तीन वर्ष होते, आता नाईटच करतो मंडळी. त्याच्यामुळे ते आता थोडंसं नवीन वर्षात नवीन पण केलेलं आहे, बघूया काय होतंय, होईल की नाही complete I don't know. Yes मंडळी पोचलो आहे वाकणला. लास्ट टाइम कोण होता सोबत माझ्या, रुपेश दादा होता. मस्त नाश्ता केलेला, श्री समर्थ कृपा हॉटेल आहे त्याच्या समोरच आहे, मस्त हॉटेल आहे. ते नाश्ता केलेला. आता एकटाच आहे तर काय इच्छा नाही होता नाश्ता केलेली, काय अजून काय भूक लागली नाही. कारण मला सवय आहे सकाळ सकाळी पहिला नाश्ता मला लागतो, अजून तर काय भूक लागली नाही. बघू महाडला गेलं खाणार तर नाही मी काय, बघू पियाचा वगैरे बघू, पाणी पाणी नाही आपलं सॉरी ड्रिंक्स वगैरे काय थम्सअप वगैरे माझा वगैरे असं काहीतरी पिऊ, पण थोडं बरं वाटेल.
सो मंडळी आत्ता पोचलो आहे महाडला, आपला नेहमीचंच आवडीचा ठिकाण माझा. गाडी मस्त घेता रेस्ट आणि थंडाची बॉटल घेतली, काय खाल्लं नव्हतं ना सकाळपासून, मला माझं स्लाईस तर नाही भेटत आता इकडे गावाकडे, माझीच बॉटल आहे, तोंड धुवायला पाण्याची बॉटल घेतली. आता इथे बऱ्यापैकी पकडा एक वीस वीस मिनटात इथे मस्त एक ब्रेक करू, ब्रेक घेऊन मग निघू. आता वाजले दुपारचे अकरा चाळीस झालेत, अकरा चाळीस म्हणजे बारापर्यंत इकडनं निघालो. इथून dapoli सत्तर किलोमीटर आहे.
म्हणजे एक तासामध्ये पोहोचून जाईन, एक सव्वा तासामध्ये, म्हणजे एक दोन दीड व दोन वाजेपर्यंत dapoli मध्ये मी टच होणार आरामात. गाडी पळवत नाही आहे, गाडी एकदम अशी स्लोच नेतो आहे. कंटाळा एकटाच आहे ना, त्याच्यामुळे मूड नाही आहे गाडी चालवायचा असं मला तरी आत्ता वाटतं आहे. सो हळूहळू चाललो आहे नॉर्मल स्पीडने. आता तर आतल्या रोडला काय आता ऊन बऱ्यापैकी लागायला लागलं आणि गारवा थोडा कमी झाला आहे, ऊन चालू झालं आहे. सो आता मस्त इथे वीस मिनटाचा ब्रेक घेऊ आणि निघू पुन्हा एकदा आपल्या dapoli कडे जायला. तर मंडळी फायनली पावणे दोन वाजता घरी पोचलो आणि आत्ता ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. आजचा motovlog काय एवढा खास नाही आहे, मला मलासुद्धा नाही खास वाटला, कारण की वा थोडं बरं वाटलं, तुम्हालासुद्धा खास नाही वाटला थोडा, कारण की मूड पण नव्हता, काय समजत नव्हतं आज काय झालेलं, मूड पण नव्हता motovlog करायचा. सो मंडळी ब्लॉग आवडला असेल, ब्लॉग it means याच्या पुढचे येणारे ब्लॉग तुम्हाला आवडतील, कारण कन्सेप्टच तशी घेऊन आलो आहे ना त्याच्यामुळे. सो तुर्तास तुमची रजा घेतो. आता एक एक कंटेंट येत जातील, जसं जसं नेटवर्क असेल तसं तुम्हाला मी अपलोड करेन किंवा mumbai त आल्याची सिरीज चालू होईल आपली. सो चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.